श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे बघा शेवटचा श्रावण सोमवार. तो व्हिडिओ खूप लेट झाला आहे यायला, दोन तीन दिवस कामाचा शॉपमध्ये लोड असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे तीन चार दिवसांनी हा सोमवारचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर बघा आज आहे सोमवार, मानसची सकाळची शाळा आहे, तर त्याला डब्यासाठी मी इथं पोहे बनवत आहे. तर पोह्याची रेसिपी मी बऱ्याच वेळा दाखवलेली आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील आहे, त्यामुळे मी इथं काही दाखवली नाही. तर झटपट आता मानसचा डबा भरून घेतला आणि तो शाळेला गेला. त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर बाकीचे कामाला सुरुवात केली. तर स्वयंपाक खोली सगळी धुवून घेतली आणि खालची फरशी मी आता पुसून घेत आहे. ते देवारा वगैरे सगळं पुसून घेतला, कारण आमच्या इकडे श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी वरच्या देवाचं करायचं असतं. तर मी तिसऱ्या सोमवारी केलं नाही, काय काहीतरी कारणं असतात त्यामुळे. तर आता मी हे चौथ्या सोमवारी करणार आहे, त्यामुळे सगळं घरातली पहिला स्वच्छता करून घेते. आज माझा देखील उपवास आहे, तर मी खिचडी बनवली आहे मला आणि बाकीच्यांचा स्वयंपाक सगळा आवरलेला आहे. तर आता सगळं फरशी वगैरे पुसून झाली की मी शॉपवरती जाणार आहे आणि मग संध्याकाळी आल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर पहिला कसं घरामध्ये लोक भरपूर असायची माणसं आणि रानावनात जात होती, त्यामुळे कसं घरामध्ये देखील भरपूर खात होतीत आणि जाताना रानामध्ये देखील भरपूर नेत होतीत आणि रानात काम केल्यानंतर भूक देखील जास्त लागते, त्यामुळे त्यावेळी संपायचं ते. त्यावेळी ती पुरणपोळी करताना कट बनवत होते. तर कट कसा करतात बघा, तर एकच मापटं डाळ, एकच मापटं तांदूळ आणि जी आपल्याला पुरणपोळीसाठी कणिक लागते ती देखील एकच मापटं पिठाचे असं समान घेऊन पहिला कट करतो ते. त्यावेळी ते भरपूर इतकं व्हायचं, ते संपत देखील होतं. पण आता एक मापट्याची जर डाळ घातली पोळीसाठी तर ती चार दिवस खावी लागेल, इतक्या पोळ्या बनतात. तर मी इथं अर्ध्याला देखील कमी घातलं होतं. तर आता कट वगैरे इतका काय कोण करत नाहीत, मी एक वाटीनेच मोजून घेते. एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी गव्हाचं पीठ ह्या पद्धतीने. पण गव्हाचं पीठ काय तितकं पुरत नाही, थोडं जास्तच घ्यावं लागतं. पण रीत आहे आणि पद्धत बदलली आहे आता वरच्या देवाचं करण्यासाठी. आज आहे चौथा सोमवार श्रावण महिन्यातला. तर तुम्हाला सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर पावसानं तर सकाळपासून असा धुमाकूळ घातला, एक मिनिट पाऊस थांबला नाही. तर तुम्हाला दाखवते मी.
तर बघितला का किती पाऊस मोठा आहे, पण कॅमेऱ्यामध्ये इतका मोठा दिसत नाही. पण आज सकाळपासून पाऊस चालू आहे, एक मिनिटसुद्धा थांबला नाही. आणि आज आमच्या घरी करायचं आहे वरच्या देवाचं. तर तिसऱ्या सोमवारी करतात ते, पण मी तिसऱ्या सोमवारी केलं नाही काय तर कारणामुळे, तुम्ही समजून घ्या. पण आता आज मी ह्या चौथ्या सोमवारी ते करणार आहे. तर त्यासाठी बघा पुरणपोळी करावी लागते. तर आता लाईट गेलेली आहे, तर बघा इथं पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये मी इथं डाळ घालणार आहे. कुकर लावली नाही मी, वरच शिजायला डाळ घालणार आहे, कारण मी आता घरीच आहे. तर आत्ताच कुठं बारा साडेबारा वाजले, तर निवांतमध्ये डाळ शिजेल. तर आता मी डाळ शिजायला घालणार आहे. तर बघा ही ग्लासभर डाळ मी घातलेली आहे आणि थोडी घालणार म्हणजे पावशेर डाळ होईल. तर यामध्ये आता काही नाही, फक्त जरा तूप किंवा तेल सोडायचं आणि ह्याला उकळी आली की थोडीशी प्लेट उघडी ठेवून हे शिजायला ठेवायचं. तर ते निवांतमध्ये शिजतं, तर आपण बाकीची कामं करू शकतो. गेल्यामुळे मग कटाच्या आमटीला मसाला वगैरे सुद्धा आता करायचं अवघड आहे. लाईट लवकर आली सहा साडेसहापर्यंत. आज सोमवारचं लाईट बऱ्याच वेळ जाते आमच्याकडे. एकदा सकाळी गेली की संध्याकाळी सहा सात आठ देखील वाजतात कधी कधी. तर बघू, आली लवकर तर मग मिक्सरला लावायला येतो मसाला, नाही आली तर मग खलबत्ता आहेच आपला, तर खलबत्त्यातच चेचावं लागणार. तर चला ही डाळ आता बघा उकळी आलेली आहे, ह्याच्यावरती मी प्लेट झाकून ठेवते. तर बघा ह्याच्यावरती प्लेट झाकले आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने पुजतात वरच्या देवाचं आणि काय असतं. आमच्या गावात सुद्धा सगळ्यांच्या घरामध्ये नाही, थोड्यांच्यात आहे थोड्यांच्यात नाही, प्रत्येकांची जी पद्धत आहे ती ते करतात. तर शुक्रवार करत नाही, पण आमच्यात हे तिसऱ्या सोमवारी वरच्या देवाचं करायचं असतं. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने आम्ही करतोय ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी येळवणीची आमटी फोडणी टाकून झालेली आहे. ती आता आमटीला उकळी फुटायला लागली, ती बंद झाली असती तुम्हाला त्याचा कलर वगैरे दिसणार नाही. तुम्हाला नंतर मी परत दाखवते. तर हे बघा येळवणीची आमटी आपली तयार झाली. आता कट बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. आणि ही आपली बटाट्याची भाजी देखील तयार आहे. कुरडया देखील तळून तयार आहेत. इथं कणिक मळलेली आहे. आणि हे बघा हे पुरण आहे. तर गॅस मी खालती घेतलेला आहे. आता बाकी सगळं आवरलेलं आहे. आता बाकी सगळं आवरलेलं आहे. आता फक्त पोळ्या लाटायचे. तर आता साडेपाच वाजलेले आहेत. फक्त पावशेरच मी डाळ शिजत घातलेली आहे. तर आता मी पोळ्या करून घेते. त्यानंतर तुम्हाला वरच्या देवाचा मी कसं पुसतो हे दाखवते.
तर इथे बघा आई खा वरच्या देवाचं पूजून घेत आहेत. त्यासाठी केळीचं पान लागतं. तर केळीचं पान स्वच्छ धुवून इथं घेतलेलं आहे आणि तिथे पुसून घेत आहेत, कारण त्याच्यावरती सगळं जेवण ठेवायचं असतं जे बनवलेलं आहे ते घरामध्ये. तर केळीच्या पानावरती बघा पहिला जे भाताचं पातेलं असतं ते तसंच तसं डब घालायचं सगळं, काही भात वगैरे त्यात राखायचं नाही, सगळं ते केळीच्या पानावरती असा भात ठेवून द्यायचा. बाकीच्या सगळ्या स्वयंपाकाची भांडी खाली घेतलेली आहेत. आणि ज्या आपल्या पुरणपोळ्या आहेत त्या भाताच्या भोवत्याने अशा दोन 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 एकमेकावरती अशा ठेवून घ्यायच्या. ते भात पूर्ण झाकला गेला पाहिजे अशा पद्धतीने दोन दोन पोळ्या लावून घ्यायच्या. तर मी ते बघा आता पोळ्या लावून घेत आहे आणि आई इकडे आरतीची तयारी करायला लागले. तर आरती वगैरे लावून घ्यायला लागले. तर मी ते सगळ्या पोळ्या दोन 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 अशा ठेवून घेतल्या आणि बाकीची सगळी जी स्वयंपाकाची भांडी असतात ती भोवत्याने अशी ठेवायची आहेत. तर बघा येळवणीची आमटी, दूध तापवलेलं होतं ते दुधाचं पातेलं, गुळवणी बनवली होती ते, परत बटाट्याची भाजी आणि ज्या आपण कुरवड्या तळल्या होत्या त्या, तर असं हे भोवत्याने असं सगळं ठेवून घेतलेलं आहे. आता हे केळीचं पान आणि ह्या पोळ्या वगैरे सगळं पुजून घ्यायचं असतं. तर ते बघा पुढे कशा पद्धतीने पुजतात. तर मी ते पाट ठेवलेलं आहे आरती ठेवण्यासाठी. तर इथं बघा पोळीच्या समोर केळीचं पान आहे, तिथे अशी पाच केळं ठेवून घ्यायची आहेत. तर आई ती केळं वगैरे सगळं मांडून घेत आहेत. तर आता उदबत्ती लावून घ्यायच्या असतात. तर इथं दोन उदबत्त्या लावून त्या आपल्या रोजच्या देवाऱ्यावरती लावून घेतलेल्या आहेत आणि आणखीन पाच उदबत्त्या लावून घ्यायच्या आणि त्याबरोबर पोळीच्या मधोमध अशा ठेवायच्या असतात. तर बघा कशा पद्धतीने लावतात. तर इथे बघा आता मी पोळीला आणि केळींना वगैरे हळदी कुंकू लावून आरती ओवाळून घेतली. तर मानस बघा इथं नारळ फोडायला लागलाय. तर इथे बघा आता गौरी, आहो आणि मानस आणि मी सगळेजण पाया पडून घेतलं, आई देखील पाया पडून घेतली आणि आम्ही सगळेजण दरवाजा झाकून मग बाहेर गेलो. तर वरच्या देवाचं असं पुजल्यानंतर दरवाजा झाकून एक दहा पंधरा मिनटं बाहेर थांबायचं असतं. तर अशी म्हण आहे की वरचे देव येऊन ते जेवण खाऊन जातात, मग नंतर आपण जेवायचं असतं. तर बघा आम्ही बाहेर असं दहा पंधरा मिनटं थांबलेलो आहे.
खाऊन गेला तर आपण खायचं.
तर मी ते आता सर्वांना जेवायला वाढत आहे. तर बघा जेवायला मी वाढून घेते, तुम्ही पण या जेवायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.